जवळचे तर देऊ नका, कमीत कमी तारखा जवळ.
परदेशी लावायचं, परदेशी पाठवू.
लगेच लावायचं हो.
मी
काय सांगाल, नेमकं काय प्रश्न झाला आणि कशामुळे सगळं अडचण झाली?
मी लक्ष्मण किसनराव पवार, राहणार बावी येथील शेतकरी असून आम्ही आम्ही धाराशिव तालुका खरेदी विक्री सेंटर चालू केलेलं आहे. इथे आम्ही नोंदणी केलेली आहे सर. परंतु यापूर्वी सुद्धा चोवीस दिवस हे सेंटर फक्त शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे बारदाना नव्हतं म्हणून बंद होतं. आणि आता फक्त तीनच दिवस झालं चालू झाले, आणखीन बारदाना संपला आणि आम्ही जोपर्यंत आज तिसरा दिवस आहे इथं मुक्कामाला आहोत. ना आमची इथं डब्याची व्यवस्था आहे, ना इथं पाण्याची व्यवस्था आहे, ना काय ना, पण वाहन आमच्या घरचं नाही. आणि पर पर नाईटला दोन हजार रुपये ट्रॅक्टरला एंगेज आहे आणि वाहनाचं आमचं आहेच वीस क्विंटल माल, दोन हजारांना जर एवढे पैसे जात असेल तर शेतकऱ्यांनी करायचं काय? तर शासनाला जर बारदाना पुरवायचा नव्हता तर शासनाने केंद्र चालू करायचं नाही, आणि हमी भावात केंद्र चालू केलं तर किमान त्या शेतकऱ्याचा फायदाच व्हायला पाहिजे. ते जाणून बुजून शासनानं शेतकऱ्याला अडचणी आणण्याचा प्लॅनिंग आहे त्यांचा. शेतकरी असा ना असा मिळाला पाहिजे आणि त्याने शेतकऱ्यांनी एकोणचाळीसशे ते अडतीसशे रुपयांना अडतीला जाऊन सोयाबीन घालावं यासाठी बारदाना पुरवणं होत नाही त्यांना. त्या सेंटरवाल्याचं काय नाही, ते दे नाही करतात बारदाना असल्यावर, आम्ही त्यांचा अनुभव घेतलेला आहे. परंतु शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे आज शेतकरी मी किंवा आमचे पूर्ण तालुक्यात शेतकरी अडचणीत आले. तरी शासनाने ह्याचा योग्य निर्णय देऊन ताबडतोब बारदाना येऊन चालू करावं, नाहीतर आम्ही यानंतर उद्याच्याला आम्ही बारदाना नाही मिळाला तर आम्ही कलेक्टर ऑफिस पुढे ही सगळी वाहनं घेऊन जाणार आहोत आणि आंदोलन करणार आहोत.
मग काय शेतकरी अं, व्यापाऱ्याच्या घशात माल घालण्याचा सरकारचा प्रकार.
शासनाचा विचार कसा आहे की आपण जर असे टाळाटाळ केली तर आपल्याला पैसे द्यावे लागत नाहीत, काय नाहीत, मग चट व्यापाऱ्याकडे जाते. व्यापारी काय करतात, आज एक्केचाळीसशे भाव आहे, चार हजार भाव आहे, उद्या त्यांना समजले सेंटर बंद आहे की अडतीसशे पस्तीसशेच करतात. त्यांना माहित आहे, त्यांची त्यांची चैन आहे, साखळी आहे व्यापाऱ्याची आणि सरकारची, आणि ते वाटच बघून आहेत आणि त्या पद्धतीने त्यांचं पावलं उचलायला चालू आहे.
दादा, काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या? सरकार शेतकऱ्याच्या मुळावर उठलंय का?
मी शिवाजी सरडे या खरेदी विक्री संघाचा संचालक आहे आणि शिवसेनेचा कार्यकर्ता पण आहे. आज जी परिस्थिती निर्माण झाली ती अतिशय बिकट आहे, कारण आज अ, अतिशय कवडीमोल किमतीनं सोयाबीन शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विकावं लागतंय. त्याच्या मागं सरकारचं धोरण आणि त्याच्यातच शेतकऱ्याचं मरण आहे, अशी पद्धत आता सुरू झालेली आहे. तर सरकार हे खरेदी विक्री सेंटर चालू करत असताना बारदानामुळे बंद पडणं, हे करणं हे एक चुकीची पद्धत आहे. कारण एखाद्या मेलेल्या जनावरावर जसे गिधाडं तुटून पडतात तसंच शेतकऱ्यावर व्यापारी तुटून पडत आहेत आणि अशा कंडिशनमध्ये शेतकरी रात्रभर इथं थंडीत कुडकुडत आहेत आणि त्यांची जेवायची सोय नाही, वे राहायची व्यवस्था नसल्यामुळं अतिशय दयनीय अवस्था या महाराष्ट्रातल्या आणि या विशेष करून आमच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याची झालेली आहे. मायबाप सरकारने याचा गांभीर्याने विचार करायला पाहिजे आणि याबाबतचं धोरण आणि खरेदीचं धोरण ठरवताना सरकारने योग्य विचार करून शेतकऱ्याच्या मुळावर उठू नये अशी आमची कळकळीची विनंती आहे. अन्यथा जर हे बद ह्याच्यात बदल नाही केला सरकारने तर आम्ही सगळी वाहनं आणि शेतकरी कलेक्टर ऑफिसला जाऊन सगळे शासकीय कामकाज बंद करणार आहोत, याची सरकारने नोंद घ्यावी.
थोडे दिवस राहिलेत, किती बारदाण्याची गरज आहे आणि नेमकं काय होईल आता?
आता मोजके दिवस शिल्लक राहिलेले आहेत, बारदाना तर नाही आणि मोजक्या दिवस शिल्लक राहिलेले शेतकऱ्यांचा माझ्या माहितीनं सत्तर टक्के माल अजून शेतकऱ्याकडे आहे, तीस टक्के सुद्धा खरेदी झालेली नाही. तर अशा परिस्थितीमध्ये जर बारदाना नसेल आणि बंद पडत असेल सेंटर तर माझ्या माहितीनं याचा गैरफायदा शेत व्यापारी उठवणार आहेत आणि शेतकऱ्यांना योग्य प्रकारे लुटण्याचं काम व्यापारी करत आहेत. तर याचं जर शेतकरी वाचवायचं असेल तर सरकारनं व्यवस्थित खरेदी केंद्र चालवावी आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावे अशी कळकळीची नम्र विनंती या सरकारला आहे.
किती बारदाण्याची गरज आहे आता सध्या आणि कसं काय
दररोज माझ्या माहितीनं इथं दररोज तीन ते चार हजार कट्टे सोयाबीन लागतं, म्हणजे कट्टे लागतात, पण इथं हजार दोन हजार दिले जातात, चार चार दिवस बंद होतात, मध्ये चोवीस दिवस बंद होतं. त्यामुळे इतकं प्रचंड ताण आलेला आहे आणि बराचसा नोंदणी झालेली आहे शेतकऱ्यांची. त्या नोंदणीचा विचार करताना जर चार पाच दिवसात मुदत संपत असेल तर पूर्णपणे सत्तर टक्के माल हा व्यापाऱ्याच्या घशात जाणार आहे आणि शेतकरी पूर्णपणे नागावला जाणार आहे आणि ग्रामीण भागातली अर्थव्यवस्था पूर्णपणे कोल कोलमडून पडण्याला जबाबदार हे सरकार आहे. मायबाप सरकारने याचा नीट विचार करावा आणि धोरणात्मक निर्णय घेऊन खरेदीचं सेंटर व्यवस्थित चालवावं अशी कळकळीची विनंती आहे सरकारला. अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्याय नाही, कारण उत्पादन खर्चाचा हिशोब करता सोयाबीन आधीच तर परवडत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये जर शेतकऱ्यांचे हे हाल होत असतील, आज लाईनला उभा असलेल्या वाहनाचं भाडं शेतकऱ्याला द्यावं लागतंय, इथं जेवायची सोय नाही, रात्रभर थंडीत शेतकऱ्यांची लेकरं कुडकुडत मरत असतात. अशी परिस्थिती असताना जर सरकारला याचं गांभीर्य नसेल तर सरकारने याचा विचार करावा आणि शेतकऱ्याच्या दृष्टीने विचार करून योग्य तो निर्णय घ्यावा असं मला वाटतंय.
बोला,
पोपट बब्रुवान पवार, राहणार वडवाळा. आज चार दिवस झालं आम्ही फेडरेशनला आलोय, नंबर लावलाय, माल घेऊन या म्हणून सांगितलाय आणि आमचा नंबर जवळ आल्याच्या नंतर बारदाना नाही म्हणून आम्हाला इथं बसवलंय. रात्रच्याला चोरं येते ती चालूवरती कटा ओढून घेऊन जाते ती. थंडी गारठ्यामध्ये रात्रंदिवस सारखंच आपल्या वाहनापाशी बसावं लागाले. जर आपल्यापाशी बारदाना उपलब्ध नसता तर आम्हाला फोन करून बोलवायची बी आम्हाला गरज नव्हती. घरची परेशानी आमची वाली आणि ही आता दुसरी परेशानी आमच्या पाठीमागं लावली. आज बरोबर चौथा दिवस आहे आमचा वाला इथे येऊन.
काय करायचं विकून सोयाबीन?
काय करणार आता इकून साहेब? घरात ठेवून बी फायदा नाही, देणं पाणी तर असतंय, देव देव तर लागणारच आहे. बँकेचं लोन असते, हप्ता भरायचा आहे, काढायचंच आहे आणि त्याच्यामध्ये काढायला आलं मार्केटमध्ये जावं तर चार हजार रुपये भाव आहे आणि फेडरेशनला चार पाच दिवस झाले आता आम्ही इथं जाऊ. ट्रॅक्टर पासून कुठं जायला जमत नाही ना काहीच नाही. रात्रीच्याला परदेशी लोक येते ती काढून घेऊन जाते ती माल. काय करायचं?
बघ आधी रिजेक्ट असायचा.
नाही, माल चांगला नाही.
नाही.